chhava सिनेमा प्रदर्शित झाल्यापासून त्या काळातल्या अनेक गोष्टी आता चर्चेत येत आहेत. औरंगजेबाच्या माणसांकडून छत्रपती संभाजी महाराजांना कोकणातल्या संगमेश्वर इथल्या सरदेसाई वाड्यातून फितुरीनं अटक केली होती. हा प्रसंग छावा सिनेमात पाहिल्यानंतर अनेक पर्यटक आता संगमेश्वर मधील sardesai wada पाहण्यासाठी जात आहेत. पण या वाड्याची आता दुरवस्था झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरदेसाई वाड्यात भव्य स्मारक उभारणार असल्याची घोषणा सुद्धा आता केली आहे. अर्थात छावा सिनेमाचा हा परिणाम आहेच, पण शिवप्रेमींची गेल्या अनेक दशकापासूनची मागणी होती जी आता पूर्ण होतीये. पण संभाजी महाराजांना तिथं कैद केले केवळ यामुळेच तो वाडा महत्वाचा नाहीये, तर त्या मागेही काही इतिहास आहे. तो काय आहे त्यावरच आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. सध्या सुरू असलेल्या विधान परिषदेत शिवसृष्टीची चर्चा सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार अमोल मिटकरी यांनी सरदेसाई वाड्यासंदर्भात एक प्रश्न विचारला होता आणि यावर उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरदेसाई वाड्यात भव्य स्मारक उभारणार असल्याची घोषणा केली. आणि यावेळी सरदेसाई वाड्यात छत्रपती sambhaji maharaj थांबले होते. हा वाडा अधिगृहीत करून तेथे छत्रपती संभाजी महाराजांना साजेसे स्मारक उभारण्याकरिता राज्य सरकार पुढाकार घेईल. छत्रपती sambhaji maharaj हे शौर्याचे प्रतीक आहेत, ते धर्मवीर स्वराज्य रक्षक आहेत. सरदेसाई वाड्यात उचित प्रकारचे स्मारक उभारण्यात येईल असंही यावेळी मुख्यमंत्री म्हणाले. संगमेश्वर मधला sardesai wada आहे तो भव्य असा नाहीये, छोटा आहे, त्यामुळे तिथे फार मोठी जागाही नाहीये आणि म्हणूनच सरदेसाई वाड्याच्या आजूबाजूला असलेली शंभर एकर जागा अधिग्रहित करून तिथे भव्य असं स्मारक उभारले जावे अशी मागणी सुद्धा विधानसभेत करण्यात आली होती. त्यामुळे त्याच्यावरही विचार करण्यात येणार असून जर जागा मिळण्यात अडचण आली तर जिल्हाधिकाऱ्यांना जमीन अधिग्रहित करण्यासंदर्भात निर्देश सुद्धा देण्यात येणार आहेत. आता आपण सरदेसाई वाड्याबद्दल थोडं अधिक जाणून घेऊयात. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजी राजांना संगमेश्वर येथे मुघलांकडून छापा टाकून कैद करण्यात आलं होतं. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद या दिवशी शेख निझामानं संगमेश्वर येथे अचानक छापा टाकला. त्यात संभाजी राजे आणि कवी कलश हे दोघे सुद्धा कैद झाले होते. संगमेश्वर तालुक्यातील सरदेसाईंच्या वाड्यात chattrapati sambhaji maharaj मुघल सम्राट औरंगजेबाच्या सेनेकडून पकडले गेले. या घटनेमुळे संगमेश्वरचं नाव दुःखद, संतापजनक आणि तितक्याच दुर्दैवी म्हणून इतिहासात नोंदवलं गेलंय. संभाजी महाराजांना पकडलं गेल्यानंतर अत्यंत अमानुष प्रकारच्या अमानवी आणि पाशवी हाल अपेष्टांना ज्या अतुलनीय धैर्यानं, स्वाभिमानानं आणि बाणेदारपणे आणि बेडरपणे सामना करत ताट मानेनं ते मृत्यूला सामोरे गेले. त्यांच्या या अतुलनीय धैर्याची मराठ्यांच्या इतिहासात यशस्वी नोंद सुद्धा झालेली आहे आणि त्यांना धर्मवीर ही पदवी सुद्धा देण्यात आली आहे. त्यांच्या या हुतात्मामुळेच त्यांच्यानंतरही औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रूशी मराठ्यांनी त्वेषानं, जिद्दीनं आणि धैर्यानं सामना करून लढा दिला.
कसबा संगमेश्वर येथे chattrapati sambhaji maharaj पकडले गेले. ही घटना दुर्दैवी जरी असली तरी एक लक्षात घेतले पाहिजे, हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडाला मुघल सेनेचा वेढा पडल्याचे समजतात sambhaji maharaj मोठी सेना घेऊन रायगडवर जाण्यासाठी निघाले होते. ते कराड, सातारा, वाई, महाड मार्गे रायगडावर न जाता संगमेश्वर चिपळूण खेड मार्गे रायगडावर जाण्यास निघाले होते. कारण कसबा संगमेश्वर हे दुर्गम डोंगरदरीत वसलेलं स्थान आहे. शत्रूंच्या दृष्टीने संगमेश्वरचा मार्ग अवघड होता. मुघलांचा तळ त्यावेळी कोल्हापुरात होता आणि त्यांचे सैन्य संगमेश्वर सारख्या दुर्गम ठिकाणी येईल याची संभाजी राजांना कल्पना नव्हती. कसबा संगमेश्वरचे स्थान महात्म्य एका कारणासाठी आहे, ते म्हणजे कसबा येथील सरदेसाईंच्या वाड्यात chattrapati sambhaji maharaj मुक्कामास थांबले होते. फंदफितुरीमुळे मुघल सैन्य तिथपर्यंत पोहोचले. त्यांनी वाड्याला वेढा घातला. संभाजी राजे व त्यांच्या मावळ्यांनी बराच काळ मुघल सैन्याशी सामना सुद्धा केला. दक्षिणेकडे राजापूर आणि उत्तरेकडे दाभोळ मार्ग रायगडला जाणं संभाजी राजांना शक्य होतं, परंतु या नावडी बंदरातच मुघल सरदार मुकब्बर खानचा मुलगा इखलास खानशी झालेल्या चकमकीत तीन फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी राजे पकडले गेले. शिवकाला पूर्वीपासून कसब्यातील ज्या सरदेसाईंकडे महसुली व्यवस्था होती त्या सरदेसाईंच्या वाड्यात sambhaji maharaj मुक्कामास होते. या वाड्यातूनच ते पकडले जाईपर्यंत राज्यकारभार पाहत होते. कसबा येथील पाच सरदेशांच्या वाड्यात त्यांनी न्याय निवाडा सुद्धा केलेला आहे. संभाजी राजांनी या सरदेसाई वाड्यात केलेला अखेरचा निवाडा व दिलेला निर्णय अर्जोजी यादव आणि गिरजोजी यादव यांच्या कराड व औंध येथील वतनाचे भांडण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून चालू होते. तो वाद संभाजी राजांच्या कारकिर्दीच्या शेवटपर्यंत चालू होता. शेवटच्या दिवशी त्यांनी दिलेल्या या निवाड्याच्या उपलब्ध पत्रावरून ते आपली राजाची कर्तव्य शेवटच्या क्षणापर्यंत करत होते हे सिद्ध होतं. chattrapati sambhaji maharaj पकडले गेल्यानंतर मुघल सैन्यानं त्या वाड्याला आग लावली. त्यात वाड्याच्या मागील भाग पूर्णतः जळून गेला. पुढील भाग अजूनही शाबूत आहे, ज्या भागात आज सरदेसाईंचे वंशज राहतात. ज्या खोलीत बसून राजांनी राज्यकारभार व न्याय निवाडे केले तो भाग अजूनही शाबूत आहे आणि म्हणूनच या वाड्याचं विशेष महत्व सुद्धा आहे. तुम्ही या वाड्याला याआधी कधी भेट दिली आहे का? कमेंट करून नक्की सांगा. तसंच सरकारनं आणखीन कोणत्या इतिहासकालीन ठिकाणी लक्ष देऊन तिथे सुधारणा करायला हवी असं तुम्हाला वाटतं ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.